हाय गाईज, कसे आहात तुम्ही सगळे? तुम्ही सगळे ठीक असाल, मजेत असाल. मी पण तुमची ताई एकदम मस्त आहे, ठीक आहे. माझ्या चॅनलवर indian youtuber Aliza kaziवर तुमचे मनापासून खूप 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 स्वागत आहे. तर तुमच्या सगळ्यांना माझ्या पूर्ण फॅमिलीकडून दिवाळीच्या हार्दिक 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 शुभेच्छा. हॅपी दिवाळी. तर तुम्ही सगळ्यांनी तुमची दिवाळी कशी सेलिब्रेट केली, कुठे आहात तुम्ही, तुमच्या माहेरी गेल्या आहेत तर कसं काय केलं आहे ते सगळं नक्कीच मला कमेंट बॉक्समध्ये सांगा, मला शेअर करा, म्हणजे मला पण खूप छान वाटेल. आणि आज आपण खूप साऱ्या गप्पा पण मारणार आहेत आणि त्याच्याबरोबर मी तुमच्यासाठी 2 रेसिपी घेऊन आलेली आहे. तर आत्ता आपण बनवत आहोत तिखट शंकरपाळ्या. तर सगळ्यात आधी मी मैदा घेतलेला आहे. आता तेल थोडंसं मी गरम करायला ठेवलेलं आहे. त्यात आपण लाल काश्मीरी मिर्च पावडर टाकणार आहे, मीठ टाकणार आहे, ओवा टाकणार आहे आणि तेल गरम करून ते टाकणार आहे. आता तुमच्या डोक्यात विचार पडला असेल की तेल कशासाठी गरम करायचं आहे, तर आपल्याला जर एकदम खुसखुशीत शंकरपाळ्या पाहिजे असतील तर तेल गरम करूनच टाकावं, त्यामुळं खूपच छान शंकरपाळ्या बनतात. आणि मी दरवेळेस अशाच प्रकारे बनवते. आणि ज्यावेळेस आपण गरम तेल ॲड करतो का लगेच पीठ मळून घ्यायचं आहे, जास्त उशीर करायचा नाही आहे. जसं आपण चपातीला मळतो त्याच प्रकारे मळायचं आहे, एकदम घट पण नको आणि एकदम पातळ पण नको. त्याच्यानंतर 15 ते 20 मिनटं त्याला रेस्ट करायला ठेवायचं आहे. आता माझे 15 ते 20 मिनटं झालेले आहेत, तर आपण पटापट पटापट आता शंकरपाळ्या बनवून घेऊया. शंकरपाळ्या बनवता बनवता चला आता आपण खूप साऱ्या गप्पा मारू, जे आहेत तुमचे सर्वांचे एवढे छान छान केलेले खूप सारे कमेंट. आज आपण निगेटिव्ह कमेंटबद्दल नाही बोलणार, आज आपण सगळे पॉझिटिव्ह कमेंटबद्दल बोलणार आहे की तुमचे सगळ्यांचे प्रश्न, तुमच्या सगळ्यांना माझ्याबद्दल वाटलेली एवढी मोठी काळजी की ताई तुला झालंय तरी काय, तू का रोज व्हिडिओ टाकत नाही, काय प्रॉब्लेम झाला आहे ताई, तू आजारी आहेस का, हे सगळं तुम्ही सगळ्यांनी विचारलेले प्रश्न. ताई तू राहतेस कुठं, तुझं गाव कुठलं, ताई तुझा आवाज खरंच खूप छान आहे, ताई तू रोज एक रेसिपी सांगत जा, तुझी रेसिपी खूप आवडते. तर आज आपण सगळे हे पॉझिटिव्ह कमेंट्स जेवढे आहेत ना त्याच्याबद्दल आज आपण बोलणार आहे.
आणि खूप साऱ्या गप्पा गोष्टी करणार आहे. तर आत्ता तुम्ही स्क्रीनवर तर बघितलंच असेल, मी चपातीसारखं लाटून घेतलं. त्याच्यानंतर आता मी त्यांचे छोटे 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 पीस करून आता तळून घेणार आहे. खूप इझी रेसिपी शंकरपाळी, तिखट शंकरपाळी, तुम्ही नक्कीच ट्राय करा आणि खूपच छान वाटती. काय 10, 15, 20 मिनिट किंवा अर्धा तास पकडा जातं बनवायला, पण एकदा डब्बा भरून करून ठेवले ना मग चहा बरं तर खूपच छान लागती. मी तर सारखे करते. आता दिवाळी आहे म्हणूनच केलं असं नाही, माझ्या घरात कंटिन्यू हा पदार्थ असतो, लहान मुलांना खूप आवडतो, त्यामुळं मी करतेच. मला पण स्वतःला खूप आवडतं. तर तुम्ही कोणत्या पण प्रकारे त्याला शेप देऊ शकता, गोल बनवा. आता मी राहिलेल्या पिठाचे तर पुऱ्याच बनवणार आहे, तुम्ही पुढं बघा नंतर. पण पुऱ्या पण बनवू शकतो किंवा छोटे छोटे शंकरपाळ्या बनवू शकतो. अजून एक रेसिपी आहे, मी उद्या किंवा परवा ते नक्की शेअर करेल तुमच्याबरोबर. ते पण कोण कोण ह्यात जिरा पण घालतं, पण मला जिऱ्याची चव आवडत नाही, त्यामुळं मी ओवा घालते. आता ज्याला जसं आवडेल तसं ते बनवतं. तर तुम्हाला जिरा आवडत असेल तर तुम्ही ओव्याच्या जागी जिरा पण इथं ॲड करू शकता तुमच्या मते. तर आता बघा छान कलर येऊसपर्यंत भाजून घ्यायचे, मग त्याच्यानंतर छान प्रकारे काढून घ्यायचे. आता चला जास्त उशीर न करता तुमचे कमेंटचे मी रिप्लाय देते की मी रोज व्हिडिओ का बनवत नाही. आता तुम्हाला सगळ्यांना माहीतच असेल, दिवाळीच्या आधी लहान मुलांचे किंवा सगळ्यांचेच एक्झाम चालू होते आणि मला आहेत एक मुलगा एक मुलगी आहे. तर त्या दोघांचे एक्झाम चालू असल्यामुळे मला काहीही करता येत नव्हतं, व्हिडिओ बनवता येत नव्हतं, जास्तीत जास्त मला त्यांना वेळ द्यावा लागायचा. आणि आता एक्झाम संपली आहे आणि सुट्ट्या लागल्यानंतर तर खूपच कालवा आहे घरात. तुम्हाला ज्यांना लहान मुलं आहेत त्यांना कळत असेल मला काय सांगायचं आहे. तर मी आजारी वगैरे नाही आहे. तुमच्या सगळ्यांना माझ्याबद्दल एवढी काळजी वाटली त्याबद्दल खरंच मनापासून धन्यवाद तुमच्या सगळ्यांचं. पण हा ह्याच्यानंतर मी जास्तीत जास्त प्रयत्न करेल की रोज एक व्हिडिओ तरी अपलोड करेल. आणि तुमच्या सगळ्यांना एवढ्या रेसिपी आवडतात तर खरंच मी रोज एक रेसिपी बी तुमच्याबरोबर शेअर करेल. आणि तुमच्या सगळ्यांना माझा आवाज खूप आवडतो त्याबद्दल खरंच मनापासून धन्यवाद. आणि ह्याच्यानंतर अजून एक रेसिपी शेअर करणार आहे, ते पण नक्कीच बघा.
आज मी तुमच्याबरोबर अजून एक रेसिपी शेअर करत आहे, ती आहे हिरव्या मसाल्यातला मासा. आणि ही रेसिपी खरंच खूप छान होते आणि 5च मिनटात रेडी होते आणि खायला पण खूप छान लागते. तुम्ही कधीच असा माशाचं कालवण खाल्लं नसेल तर नक्कीच तुम्ही हा कालवण <laughs> नक्कीच ट्राय करा. आणि खूप सिम्पल आणि टेस्टी रेसिपी होणार आहे, खूपच सिम्पल. आता मी सगळ्यात आधी आलं, लसण, खोबरा, कोथिंबीर आणि हिरवी मिरची हे वाटण वाटून घ्यायचं आहे. तेल छान तापल्यानंतर हे सगळं वाटण आपण त्यात ॲड करणार आहे आणि ॲड केल्यानंतर खूप वेळ त्याला छान प्रकारे भाजून घ्यायचं आहे. त्या वाटणाला तेल सुटसपर्यंत आपल्याला भाजायचं आहे. तर तुम्ही आता ही रेसिपी बघा. आज आपला सगळा व्हिडिओ रेसिपीमध्येच गेला, कारण की खूप छान छान रेसिपी होत्या. तर मला असं वाटलं मनापासून की तुमच्याबरोबर शेअर कराव्या म्हणून मी केल्या. आणि तुम्ही नक्कीच ह्या रेसिपी ट्राय करून बघा कशा वाटतात कशा नाहीत, आणि मला कॉमेंट बॉक्समध्ये नक्कीच सांगा. आता त्यात मी हळदी पावडर ॲड केली, थोडासा गरम मसाला ॲड करायचा आणि छान प्रकारे मिक्स करून घ्यायचं. गरम मसाला टाकायचाच, खूप छान वाटते त्यानी पण. आणि हो, मी नक्कीच ट्राय करेल, रोज एक तरी रेसिपी मी तुमच्याबरोबर शेअर करेल किंवा आपला डेली रुटीन तरी दाखवेल. आणि मित्रमैत्रिणींनो, कसं असतं माहिती का तुम्हाला, आपण पुढं जायला लागलो ना तर लोकं आपल्याला मागं खेचण्याचा खूप प्रयत्न करतात. आणि तसंच माझ्याबरोबर पण झालं आहे. आणि मला पण खरंच खूप लोकांनी मानसिक त्रास दिलेला आहे. आणि आता सगळं विसरून मला आहे ना खूप पुढं जायचं आहे, त्यामुळं तुमच्या सगळ्यांच्या सपोर्टची खूप गरज आहे मला. आणि नक्कीच प्लीज असाच सपोर्ट कायम ठेवा तुम्ही सगळ्यांनी. आणि तुम्ही सगळे मला सपोर्ट करता त्याबद्दल खरंच धन्यवाद. तुम्ही मनापासून मला सपोर्ट करता, ताई म्हणता, ह्यापेक्षा मोठी गोष्ट काय. आणि तुम्हाला माझ्या सगळ्या गोष्टी एवढ्या छानपणे पटतात, तीच गोष्ट महत्त्वाची आहे. आणि मला ऐकणारं आहेत बघा, हे मॅटर नाही करत की आपल्याला 2000 लोक बघू, 4000 लोक बघू, आपल्याला 500-600 लोकांनी पण मनापासून बघितलं हे महत्त्वाचं असतं. आणि ते मला माझे फॉलोअर्स बघतात, माझे सबस्क्रायबर बघतात, ते मला मनापासून आवडतं. की म्हणतात ना, खरंच येते की आपल्याला जास्त लोकांनी प्रेम करावं हे महत्त्वाचं नाही. 1-2 लोकं जरी आपल्याला प्रेम करणारे असेल तर बास झालं, बाकी दुनियात आपल्याला कुणाची गरज पडत नाही.
त्यामुळं असंच तुम्ही पण मला असाच सपोर्ट करा, कायम ठेवा. आणि मी पण, मला कोणी म्हणलं ना की ताई सपोर्ट कर, तर मी सगळ्यांना सपोर्ट करते. मी असं नाही करत की बाबा मी आता एवढे सबस्क्रायबर झालेत माझे, मी कशाला कुणाला सपोर्ट करू आणि असं तसं. माझ्यात कधीच असा तुम्हाला घमंडीपणा दिसणार नाही. मी बोलते, सगळ्यांबरोबर बोलते, सगळ्यांचे कमेंटचे रिप्लाय पण देते. आणि अजून एक कमेंट होती मला की ताई तू कुठे राहते, तर मी फलटणमध्ये राहते. तर तुम्हाला तुमच्या प्रश्नांचं तर उत्तर भेटलंच असेल. बघा, मसाला फ्राय झाल्यानंतर मी माशाला ॲड केलेला आहे, तुम्ही तर स्क्रीनवर बघत असाल. आणि हा मी आधीच माशाला हळदी आणि मीठ लावून ठेवलेलं होतं. आधी स्वच्छ धुवायचं, त्याच्यानंतर हळदी मीठ लावून ठेवायचं. आता त्याच्यानंतर मी ॲड केल्यानंतर मासे, तुम्हाला जेवढं क्वांटिटीमध्ये पाणी ठेवायचं आहे तेवढं ठेवा. तुम्हाला जास्त पातळ खायची तर थोडं जास्त पाणी ॲड करा, जर नाही तुम्हाला आवडत तर तुम्ही थोडंसं पण पाणी ॲड करू शकता, तुमच्या ह्याच्यावर आहे. स्वादानुसार मीठ टाका आणि मासा झाल्यानंतर थोडीशी कोथिंबीर टाका. आपला मासा रेडी आहे. किती झटपट झाली रेसिपी बघितलं ना तुम्ही. आणि खायला पण खरंच खूप छान लागते. माझ्या घरात सारखी बनती ही रेसिपी. तर तुम्ही पण नक्कीच ट्राय करा आणि मला नक्कीच कमेंटमध्ये सांगा. आणि मित्रमैत्रिणींनो, तुम्ही माझ्या चॅनलवर पहिल्यांदा व्हिजिट केला असेल तर नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ छान वाटला तर लाईक करा, शेअर करा. म्हणजे तुम्हाला अजून कशाची पण रेसिपी पाहिजे असेल तर ते पण कमेंट बॉक्समध्ये नक्कीच सांगा, ते पण मी तुमच्यासाठी शेअर करेल. चला मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद मित्रमैत्रिणींनो. आणि अजून व्हिडिओ बाकी आहे, तुम्ही फुल व्हिडिओ बघा आणि मगच कमेंट करा.
दिल लगी भी तेरे दिल को दिल लगी न लगे, दिल लगी भी तेरे दिल को दिल लगी न लगे। वफाओं की हमसे तवक्को नहीं है, वफाओं की हमसे तवक्को नहीं है। जमाने को अपना बना कर तो देखा, तुम्हें दिल लगी भूल।